तिच्या पोटात अन्नच नाही, बाळ अंगावर पित आहे सर तिचं वालं. हा हा, तिची मेडिकल होणं किती गरजेचं होतं. आज तिचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. हे अशा गेंड्याच्या कातडीचे अधिकारी जर असतील तर शेवटी न्याय कोणाकडे मागायचा सर, सांगून द्या. ह्या महिलेचं जर काही बरं वाईट झालं तर त्याला सीडीपीओ जबाबदार असतील, अ, कृष्णा लोटन पाटील जबाबदार असेल आणि ग्रामपंचायतील खोटा ठराव पारित करणारे सरपंच, ग्रामसेवक आणि ज्या खोट्या सह्या करणारे ते सगळे जबाबदार असतील असं दीपालीचं मत आहे. दीपालीच्या वतीने मी जे बाईट दिलेलं आहे, कारण दीपाली बोलण्याच्या मनस्थितीत नाही. आज तिची कंडिशन शारीरिक पूर्ण खालावलेली आहे. दीपालीला आज बोलावंसं सुद्धा वाटत नाहीये. तीन दिवसापासून दीपाली ठाकणे या ठिकाणी रात्रंदिवस रोडावर बसलेली आहे. दोन सासू सुद्धा या ठिकाणी फक्त आहेत. पोलीस बंदोबस्त रात्रीचा देखील नाही. आमचे एसी गाडीमध्ये फिरणारे अधिकारी सीओ साहेब काय म्हणतात ते, क- कोणते ते दुसरे? राऊत साहेब हे सांगता तुम्ही अपिलात जा, आमच्याने काही होणार नाही, इथून उठा. अरे पाच महिन्यांनी तुम्ही असे सांगताय, एका दीड महिन्याने तुम्ही का सांगितलं नाही? नाशिकला रिफर तिला का केलेलं नाही? माझी शासनाला एकच विनंती आहे, याच्या आधी तटकरे मॅडम आहे त्यांना मी फोन लावला, प्रकल्प मंत्री क- आपल्या बालविकास प्रकल्प मंत्री आधी तटकरे मॅडम यांना मी फोन लावला. त्यांनी मला फो- फोनवर माझ्याशी त्या बोलल्या. त्यांनी मला हिचे डिटेल्स नाव मागितलेलं आहे पीएला लावून. मी आज त्यांना ते नाव टाकते, फक्त हिला न्याय मिळाला पाहिजे. आणि हिचं एकच म्हणे, मला ऑर्डर देतील तेव्हाच मी इथून उठेल.